नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आज आमची बाग साफ करायला. ही आहे आमची सुपरवायझर शाशी, इकडे बघ. ही आमची सुपरवायझर आहे आणि आम्ही सर्व तिचे नोकर.
ते सुपरवायझर फक्त खायचं काम करते.
सुपरवायझर लक्ष देणार आणि फक्त खायचं काम करते.
मॅडम हे घ्या मॅडम, मॅडम मॅडम आंबा घ्या.
हा बघ, त्यांना आंबा देताना इकडे दाखवा सुपरवायझर.
स्वतः मालक पैसे मँगो
शैशा मँगोचे मालक चालक शैशा.
छोटा सुपर आहे.
ही साफसफाई चालू हा.
अरे तेच काय पागल, चांगलं आहे ना, चांगलं आहे का ठेवता
हे का आता पाऊस पडात, पावसाचं वातावरण झालेली आहे सगळी तयारी, म्हणून हे सर्व तयारी करता आहोत साफसफाई. हे मुंबई रिटर्नवाले आहोत, ह्यो एक आणि ह्या एक आणि ह्या त्यांचा चेडवा देव सगळे बघ चेडवा. चला धर काटोरी घे आणि साफसफाई कर. धर
बाबू कुठे आणलं
सुपरवायझर आता काम करताना
नो
ते म्हणतात ना चलाकी, फक्त मालक असल्यावर चलाकी दाखवण्यासारखी करतायत ते. ॲक्टिंग फक्त काम करतोय ते. मुंबईमध्ये पण असं दाखवतात काय काय जण की मालक आला की फक्त काम करताना दाखवायचा, आणि आता मालक गेलेला आहे त्यामुळे आता दुसरं येत आहेत.
आणि आता घरी मला जमणार बरोबर.
चला तर पुढे पण जाऊया आपण. एवढी जमा करून झालेली आहे पत्तरी, बाकीची करतात
ते बघ तर काजी जमा कर सगळं.
अकडे सगळे कामं करताना.
हो लवकर ये.
आणि आमची सुपरवायझर बघा,
सगळं काजी जमा कर, सगळं काजी
सगळ्या पडल्या
हो बघा कशी काजी जमा करता बघा, म्हणजे किती काजी खाता एका साईडला आणि काजी जमा करता बघा, काजी जमा करता.
घेऊन याकडे एक एक
हां हो बघा गेला मुंबईत शो करता गावची पावसाळे जाता बघा,
बागसाकडे येता बागसाकडे घेऊन ये, पटापट घेऊन ये जमा करून.
खाऊचा काय ठेवीत नाही. हा हो बघा, हो बघा एक पत्तेरी सफा करता करता ते दुसरी येत आणि एका बदलो घेता येऊ बघा.
जमा का सगळी जमा
सुपरवायझर असेच असतात. किती केल्यान
नाही यार, तुझं आणलं नाही बघ, करता जमा बघ.
हो बघा अकडे होत आणि अकडे पण कधी ठेवल्या नव्हती मगाशी, बाजून खायला ना म्हणता.
तू खाल्या बाजून पिशवी येतात, पिशवी येतात.
स्वतः बघ कसा
जमा का जमा का जमा का सगळं.
खय खय आंबे रवली होत जराशे बघा, खय खय जराशे आंबे रवली होत ते का आता नेऊ काय. हे बघा रवले जराशे, दोन तीन आंबे दिसतात कलंबावरत.
जमा का जमा का
लवकर लवकर जमा कर.
झाड हॅलो.
एक पक्षान खाल्लेलो हा, तुमका दिसाल का माहित नाही. थांबा बघतो दाखवतोय. बघा दिसलो,
तुम्ही दाखव किती भेटले का आधी.
हो बघा चांद खाजरो दिसलो, झाडावर पिकलेलो. ह्यो शोधता का काय दिसलो ना या,
माझ्या चप्पल घालणार बाबू. भेटले भेटले, अजून एक भेटले.
अजून शोधता, शोधून शोधून दे. मुंबई जाऊची सोय करता. दाखव किती भेटले,
ओ, खाऊ ना बाबू मी.
तीन चार होत.
बाबू खाऊ ना.
चला तर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि अजून पुढे बघूया काय काय खाऊक भेटता का. आम्ही काहीतरी खाऊक आणलेला तर थोड्या वेळ बघूया. चला तर टाईम झालेलो आमच्या सुपरवायझरचो.
बाबू गाणं बोल, तिथे गाणं बोल.
कोणच वाजता माझं
येवा चाय आणि फरसान खाऊक. मुंबईतून आणलेला फरसान मिरसाना आणि चाय इल्लीचा भाकरवडी खा का.
भाकरवडी. आपलं कोणाच तरी वाजता.
जिरा सोडा.
ठीक आहे, चाय पिऊन जवळ झालेली आहे.
बाबू तर फक्त खाऊ गेलेला.
ह्यो आमचं सेट थंडा पिता, जिरा सोडा.
जिरा सोडा.
इकडे चायवाली आहेत सगळे.
कामं काही केलेली नाही, पण हात खूप स्वच्छ आहेत आमचे.
असं बोट भाज्या हो.
जमा झालेले आहे ते बघा.
इथले आहोत. नंतर काका ताव ताव ताव.
मी इली काम करून करून आणि करवंदा म्हणजे रान मेवा म्हणतात ते खाऊ केलेली होते. बघा कशी पिकली होत,
हे आमचे युट्यूब चॅनलचे सिंधुदुर्ग लाईफचे मालक अतुल पाळेकर, हे त्यांचे बंधू.
खातात बघा कसे. त्या बघा कसा ह्या पण एक व्हिडिओ करता बघा कसा दाखवता. त्या बघा बघा ह्या का दाखवता कसा यूट्यूबमध्ये दाखवायचं.
कोण बोल.
हम्म,
तीन तीन युट्यूबर झाले तर कसं होणार?
हा दाखव.
होय वहिनी,
थांब, आधी नको, थांब.
तो पण मी खाते थांबा जरा.
हम्म.
ही आहेत करवंद रानमेवा. बोल.
आता आम्ही झोपतोय.
हा आता हे लय दुखले आमचे हात हो, त्याच्यामुळे आम्ही काही करू शकत नाही. हा माती घेऊन इलाव आणि ही आता माती टाकता कलमांका. पत्री जमा केल्यावर जरा जराशी पासा पिशवी आणल्यो आणि थोडेसे आंबे पण भेटली आहेत. हे बघा, हे आमका आता साटांका म्हणजे आणि जराशी चांगली होत. आणि दोन फणस भेटले.
तुमका ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही आमची सर्व मुंबईवाली आहेत. हो मुंबईवाला, तुमका कसं वाटता? काय केलास?
छान वाटतंय.
छान वाटतंय का? ही नव नवरा बायको, ही माझी जमना टाकवाकडे आणि हा आमचा कार्टून. आमची व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.